X अधिक 5 गुणिले x वजा 4 बरोबर 0 या वर्ग समीकरणाची मुळे शोधा. आपल्याला ही मुळे शोधायची आहेत. मग जे समीकरण दिलेलं आहे ते अगोदर जसंच्या तसं लिहून घेऊयात. कंसात x अधिक 5 कंस पूर्ण, दुसऱ्या कंसामध्ये x वजा 4 कंस पूर्ण बरोबर 0. म्हणून आता बघा इथे काय झालेलं आहे तर दोन कंसांचा गुणाकार 0 आहे. याचा अर्थ दोन्हीपैकी एका कंसाची किंमत 0 असू शकते. तर पहिला कंस आहे x अधिक 5 ह्याची किंमत 0 असू शकते किंवा x वजा 4 बरोबर 0 असू शकते. म्हणून हा x जसा जसा घेतला, त्यानंतर हे जे अधिक 5 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात. त्यामुळे तिथे काय झालं, पक्षांतर झालं, ते झाले अधिक 5चे वजा 5 झाले. किंवा x बरोबर इथे वजा 4चं जर पक्षांतर झालं तर ते वजा 4चे अधिक 4 होतील. म्हणजे आपल्याला इथे xच्या दोन किमती मिळालेल्या आहेत, x बरोबर वजा 5 किंवा x बरोबर 4. तर जे आपल्याला वर्ग समीकरण दिलं होतं त्याची मुळे आपल्याला मिळालेली आहेत. म्हणून पुढे लिहून घ्यायचं आहे. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वजा 5 आणि 4 आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओच्या लिंकसाठी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. Thank you.